होती. का भाऊ माय, तो तू सांगलं ना, काल ते नागदिवाळी आहे, मग नागदिवाळीच्या दिवशी तावा ठेवू येत नाही, भाजी कापू येत नाही. मग मी आता नागदिवाळी करीन ना, मग नागदिव्यासाठी आता राती करी ठेवले तर सुरूच लागतील. जाय त्या पाराबाईला माय नाव सांग. निमीनं दप्तर फेकलं, पिवशी घेतली आणि गेली कुदत कुदत. आता त्या पाराबाईच्या दारी चार एक म्हशी होत्या. त्या म्हशीचे पोटे पडेलच राहत. एक एक बाई येत जाय, येत जाय. आता आपल्या निमीनं काय केलं, एक पोटा भरला पिवशीत, आणला आणला. इकडे निमीची माय शेंगा पाखड्यात गुम होईल होती. आये कुठे व ठेव त्या रान निजवायला गोखल्यात. निमीनं धरली पिवशी, ठेवली गोखल्यात. आता निमीच्या मायनं शेंगा पाखडल्या, मदन पाखडलं, दाणे डब्यात भरले, मग घरात आली. आली ना कशी होते, माय वास काय येई राहिला वा? माय घर तर फरशीच आहे, कशाचा वास येई राहिला? मी तर काही अंगण बी सारवलं नाही माय. आणि मग एकदम नजर गेली तो वगा येल होता ओखल्यातून खाले शेणाचा. व भाऊ पोरी, ता उठ, तुले मी ना खायाचं पोट आणायला सांगेल होतं, तुला काय शेणाचं पोट आणलं वा? व मग तुला मला असं कुठे सांगलं की खायाचं पोट आण? मला काय माहित काय राहतं ते. का उठत आहे पोर कस काय वहिनीचं काय माहित माय. व माय, मग पोट काय राहतं ते तर सांग. व येडे, जिवारीचे कणस उखडता आणि त्याचे दाणे काढी ठेवता, ते दाणे पडले सन त्याचे नागदिवाळीचे दिवे करता आणि ते खाता, त्याले पोट म्हणता. मंडळी, कशी वाटली कथा? धन्यवाद.